मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 13 फेब्रुवारीच्या भागामध्ये दीपक आणि त्याचा मित्र नंदिनीला बेशुद्ध करतात आणि तिला कार्पेटमध्ये गुंडाळतात. तर तेव्हा वसुंधरा आतमध्ये येते आणि दीपकला नंदिनीचा मोबाईल कुठं आहे असं विचारते आणि तिथेच असलेला नंदिनीचा मोबाईल त्याच्याजवळ देते आणि तेव्हा ते दोघे नंदिनीला घेऊन बाहेर जाऊ लागतात. इतक्यात समोरून काव्या येत असलेली बघून वसुंधरा आडोशाला लपते आणि काव्या आतमध्ये आल्यानंतर बाहेर पळून जाते आणि थोड्या वेळाने काव्या ताई कुठं गेली असं म्हणून बाहेरच्या दिशेने धावू लागते आणि बाहेर जाऊन बघते तर तिला नंदिनी कुठेच दिसत नाही आणि ती परत आतमध्ये येते आणि नंदिनीला आतमध्ये शोधू लागते. तर इकडे बाहेर दीपक आणि त्याचा मित्र नंदिनीला घेऊन तिथून निघून जातात आणि गुरुजी कुठं आहे नवरी मुलगी, मुहूर्ताची वेळ तर टळून चालली आहे ना असं बोलतात. तर तेव्हा आजी कुठं राहिली ही नंदिनी, हळदीला सुद्धा उशीर झाला आणि आता सुद्धा उशीर होत आहे असं म्हणते आणि दौलत मामाला तिला घेऊन यायला सांगते. तर तेव्हा दौलत मामा आतमध्ये जाऊ लागतो आणि आतमध्ये गेल्यानंतर काव्याला नंदिनी कुठं आहे असं विचारतो. तर तेव्हा काव्या ताई इथे नाही असं सांगते आणि मला माहिती नाही ती कुठं आहे असं बोलत असते. तर तेव्हा दौलत काव्याच्या हातामधला ताईत बघतो आणि हा तर सावित्री माईने दिलेला होता ना नंदिनीच्या सुरक्षेसाठी आणि ती हा ताईत गळ्यामधून बेजबाबदारपणे काढूच कसं शकते असं बोलतो. तर तेव्हा काव्या काहीच कळत नाही मला आणि मला तर खूपच भीती वाटत आहे रे असं बोलत असते. तर तेव्हा दौलत मामा धावत बाहेरच्या दिशेने जातो आणि कुठे गेली ती असं म्हणू लागतो. तर तेव्हा काव्यासुद्धा बाहेर येते आणि नंदिनीला शोधू लागते. तर इकडे बाहेर दीपक आणि त्याचा मित्र नंदिनीला घेऊन चाललेले असतात. इतक्यात मागून चक्क दौलत मामा त्यांना बघतो आणि थांबा असं जोराने ओरडतो. तर तेव्हा ते दोघेसुद्धा तिथेच थांबतात. तर दौलत मामा त्यांच्याजवळ जातो आणि हे कार्पेट कुठे घेऊन चाललेलं आहे असं विचारतो. तर तेव्हा दीपक आहो मालक ते एक्स्ट्राचं कार्पेट आहे ना म्हणून परत द्यायला चाललेलो आहे असं सांगतो आणि उगीच तुम्हाला एक्स्ट्राचा चार्ज लागायला नको ना असं बोलतो. तर त्यावर दौलत मामा लागू देत एक्स्ट्राचा चार्ज आणि असा कितीचा लागणार आहे, चला आतमध्ये घेऊन ते कार्पेट असं ओरडतो. आणि इथे एकतर नंदिनी सापडत नाही, कुठं गेली असेल ती असं बोलत असतो. तरीसुद्धा ते दोघे तसेच उभे असतात. तर तेव्हा दौलत मामा परत त्यांच्यावरती ओरडतो आणि एकदा सांगितलेलं ऐकू येत नाही का, चला आतमध्ये घेऊन ते कार्पेट असं बोलतो. तर तेव्हा मागून वसुंधरा ते सर्व बघते आणि धावत दौलत मामाच्या जवळ येते आणि मामा आतमध्ये सगळेजण तुम्हाला शोधत आहेत ना, जा लवकर असं बोलते. तर तेव्हा दौलत मामा आतमध्ये निघून जातो. तर तेव्हा वसुंधरा त्या दोघांना कोणी बघायच्या अगोदर इथून निघून जा असं म्हणते आणि त्यांना तिथून घालवून देते. तर त्यानंतर दीपक आणि त्याचा मित्र त्यांच्या कारजवळ जातात आणि कारमध्ये त्यांनी पूर्ण व्यवस्था करून ठेवलेली असते आणि तेव्हा ते दोघे नंदिनीला कारमध्ये ठेवतात आणि दीपकचा मित्र कार चालवू लागतो आणि ते दोघे तिथून चक्क बाहेर पडतात आणि निघून जातात. तर इकडे गुरुजी परत दंगा करू लागतात आणि किती उशीर झाला, नवरी मुलगी कुठं आहे असं विचारतात. तर तेव्हा धनंजयसुद्धा नंदिनी कुठं आहे असं विचारतो आणि दौलतला तुम्ही बाहेर काय करत होतात असं म्हणतो. तर तेव्हा दौलत मामा सगळीकडे शोधलं, अख्खा वाडा शोधला, पण नंदिनी कुठेच नाही असं सांगतो. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना एकामागोमाग एक धक्के बसतात. तर तेव्हा धनंजय शारदाला नंदिनी कुठं आहे आणि तू स्वतः तिच्यासोबत होतीस ना असं विचारतो. तर तेव्हा शारदा मी स्वतः तिला गौरीहार पूजनासाठी बसवून आले होते आणि काव्याला तिथं बसायला सांगून आले होते असं सांगते. इतक्यात काव्या तिथं येते. तर तेव्हा शारदा नंदिनी कुठं आहे असं तिला विचारते. तर तेव्हा काव्या बाबा ताई खोलीमध्ये नाही असं सांगते आणि तेव्हासुद्धा सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा काव्या बाबा मी इतका वेळ ताईसोबतच बसले होते आणि तिला उपासासाठी म्हणून बाहेर घ्यायला आले होते आणि आजी तू होतीस ना तिथं असं बोलते. आणि आजी तूच तर मला म्हणालीस ना ताईला काही खायला द्यायचं नाही, तर मी पटकन आतमध्ये गेले तर तेव्हा ताई तिथं नव्हती असं सांगते. तर तेव्हा सर्वजण घाबरू लागतात आणि धनंजय मग गेली कुठं असं काव्याला विचारतो. तर तेव्हा काव्या बाबा मला माहिती नाही असं सांगते. तर तेव्हा आजी काव्याच्या हातामधलं नंदिनीचं सावित्री माईनं दिलेलं ताईत बघते आणि तो आपल्या हातामध्ये घेऊन हा ताईत तुझ्याकडे कसा काय आला असं विचारते आणि सावित्रीने हा नंदिनीच्या गळ्यामध्ये घातला होता ना असं बोलते. तर तेव्हा काव्या हो आजी, पण हा ताईत पूजेच्या रूममध्ये खाली पडलेला सापडला असं सांगते. तर तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो आणि पाहुणे मंडळी आपापसात कुजबुजू लागतात. तर तेव्हा आजीला सावित्री माई जे बोललेली असते ते आठवू लागतं आणि सोयरीक तर जुळेल पण लग्नाचा मुहूर्त काळ थोडा कठीण आहे, तेव्हा 2-3 तास सांभाळून घे असं सांगितलेलं असतं. तर तेव्हा आजी अरे देवा, हीच ती अभद्र वेळ आहे, सावित्री माईने हेच 2-3 तास सांभाळून राहायला सांगितलेलं होतं आणि लक्ष कुठं होतं तुमचं, का बेजबाबदार वागला तुम्ही असं ओरडू लागते. तर तेव्हा गुरुजी एकदम उत्तम मुहूर्त आहे हा, शक्यतो टाळू नका असं म्हणतात. तर तेव्हा पार्थ नंदिनीला फोन लावू लागतो आणि विक्रम असेलच ती इथे कुठेतरी येईलच, होईल सगळं व्यवस्थित असं बोलत असतो. तर तेव्हा गुरुजी हा मुहूर्त जरी टळला ना तरीसुद्धा 1 तासाभरानंतर अजून एक मुहूर्त आहे आणि त्यानंतर मात्र अजिबात मुहूर्त नाही असं सांगतात. तर तेव्हा पार्थ फोन लावत असतो आणि नंदिनीचा फोन वाजत असतो आणि पार्थ मनातल्या मनामध्ये नंदिनी फोन उचला, कुठे आहे तुम्ही असं म्हणत असतो. तर तेव्हा गुरुजी आणि जरी समजा मुहूर्त असलाच ना तरीसुद्धा या जोडप्यासाठी तो अनुकूल नाही असं सांगतात. तर ते ऐकल्यानंतर सुद्धा सर्वजण काळजीत पडतात. तर तेव्हा आजी सगळेजण जा आणि ताबडतोब शोधा तिला असं म्हणते. तर तेव्हा वसुंधरा सुद्धा पुढे जायचं नाटक करू लागते आणि परत थांबून खुश झालेली असते. तर इकडे मात्र दीपक आणि त्याचा मित्र नंदिनीला घेऊन खूप लांबपर्यंत आलेले असतात आणि अचानकपणे पुढे त्यांना ट्रॅफिक जाम झालेला दिसतो. तर तेव्हा दीपक त्याच्या मित्राला काय झालं असं विचारतो. तर तेव्हा सँडी समोर बघ असं त्याला म्हणतो. तर तेव्हा दीपक समोर बघतो तर तिथे चक्क पोलिसांची नाकाबंदी असते आणि ते बघितल्यानंतर दीपक चांगलाच घाबरतो आणि सँडीला काहीतरी करावं लागेल आणि जर पोलिसांनी गाडी उघडून कार्पेट चेक केलं ना तर आपण दोघेसुद्धा लटकू असं बोलतो. तर तेव्हा सँडी रिस्क नको आहे, मी एक काम करतो, मी गाडी दुसऱ्या रस्त्याने घेतो असं सांगतो. तर तेव्हा दीपक अरे गावाच्या बाहेर जायला हा एकच रस्ता आहे ना, आपण एक काम करूयात, तू गाडी रिव्हर्स घे लवकर असं त्याला सांगतो. तर तेव्हा सँडी गाडी रिव्हर्स घेतो आणि तेव्हा दीपक त्याला गाडी थांबवायला सांगतो आणि मी हिला कार्पेटमधून बाहेर काढत आहे तोपर्यंत तू आजूबाजूला लक्ष ठेव असं सांगतो आणि नंदिनीला कार्पेटमधून बाहेर काढू लागतो आणि चक्क आपल्या शेजारी बसवतो. आणि तेव्हा सँडी पोलिसांच्या समोर हिला जाग नाही येणार ना असं दीपकला विचारतो. तर तेव्हा दीपक क्लोरोफॉर्मचा इफेक्ट एवढ्या लवकर नाही उतरणार असं सांगतो. तर तेव्हा सँडी आणि जर पोलिसांनी विचारलं की ही बेशुद्ध का आहे तर काय सांगायचं आपण असं म्हणू लागतो. तर तेव्हा दीपक भडकतो आणि सँडी तू जरा शांत राहशील का असं म्हणतो आणि मला सुद्धा टेन्शन देऊ नकोस, चल लवकर असं त्याला म्हणतो. तर तेव्हा सँडी गाडी पुढे चालवू लागतो. तर मित्रांनो इकडे सर्वजण नंदिनीला शोधतच असतात. तर तेव्हा पाहुणे मंडळी आपापसात बोलत असतात आणि नवरी मुलगी अशी कशी काय गायब झाली असं म्हणत असतात आणि कुठेतरी गेली असणार आहे, पळून तर गेली नसेल ना, आणि माझ्या भावाच्या लग्नामध्ये असंच घडलं होतं आणि मुहूर्ताच्या वेळी नवरी गायब झाली होती आणि इथं सुद्धा असाच प्रकार दिसत आहे मला असं बोलत असतात. तर तेव्हा धनंजय धापा टाकत येतो आणि वाड्याच्या मागच्या बाजूला सुद्धा बघितलं तिथे सुद्धा नाही नंदिनी असं बोलतो आणि शारदाला नंदिनीला फोन लाव असं म्हणतो. तर तेव्हा काव्या बाबा तुम्ही थोडं शांत व्हा, मी मगाचपासून तिला फोन लावत आहे पण ती फोन उचलत नाही असं सांगते. तर तेव्हा धनंजय तू तिला फोन लावत राहा, जोपर्यंत ती उचलत नाही ना तोपर्यंत लावत राहा असं सांगून खूपच अस्वस्थ होऊ लागतो. तर तेव्हा शारदा तुम्ही अगोदर शांत व्हा असं धनंजयला म्हणते आणि तुम्हाला बीपीचा त्रास आहे ना असं म्हणत असते. तर तेव्हा विक्रमसुद्धा तू शांत हो, सापडेल ती असं म्हणत असतो आणि काव्या नंदिनीला फोन लावतच असते. तर तेव्हा वसुंधरा नाटक करू लागते आणि अगं शारदा आपण मगाशी खोलीत गेलो होतो ना तेव्हा ती गौरीहार पूजत होती ना, मग अशी कशी काय गायब झाली असं म्हणते. तर तेव्हा मानिनी आहो ताई ती सापडेल असं म्हणू लागते. तर तेव्हा आजी सापडायला गेलीच कुठे, मग ही वेळच आली नसती ना, काय झालं हे सगळं असं म्हणते. आणि अगोदर त्या लहान पोरीला विजेचा झटका लागला, आता नवरी मुलगी सापडत नाही, काय एक एक नाट लागले आहेत काहीच कळत नाही असं म्हणू लागते. तर तेव्हा वसुंधरा मात्र आतून खुश झालेली असते. तर पार्थ आजी तुम्ही शांत व्हा, काहीतरी कारण असेल म्हणून नंदिनी इकडे तिकडे गेलेली असणार आहेत आणि मी जाऊन बघून येतो असं म्हणून चाललेला असतो.
तर तेव्हा आजी पार्थला थांबा असं म्हणते आणि अगोदरच नवरी मुलगी गायब आहे, त्यामधून तुम्ही सुद्धा निघालेला आहे, हे चांगलं नाही, अशुभाची पावलं या मंडपात पडायला नकोत असं म्हणते. तर तेव्हा मानिनी सुद्धा आजी सांगत आहेत ना ते बरोबर आहे, तू कुठे सुद्धा जाऊ नकोस, सगळे शोधत आहे ना, नंदिनी नक्की सापडेल असं पार्थला म्हणते. तर तेव्हा गुरुजी घटिका जवळ आलेली आहे आणि मुहूर्ताची वेळ टळून चाललेली आहे असं म्हणतात. तर तेव्हा धनंजयला मात्र खूपच त्रास होऊ लागतो. तर तेव्हा वसुंधरा मनातल्या मनामध्ये मुहूर्त मी साधणार आहे, नंदिनीच्या नाही तर रम्याच्या लग्नाचा, आणि रम्या आता थोड्याच वेळात नंदिनीची सोयरीक तुटेल आणि पार्थचं तुझ्यासोबत लग्न होईल असं म्हणते. तर इकडे सँडी हळूहळू कार पुढे घेऊ लागतो. तर तेव्हा दीपक सँडीला पुढे खूपच कडक नाकाबंदी आहे ना असं म्हणतो आणि तो सुद्धा घाबरू लागतो आणि नंदिनीला लग्नाच्या कपड्यात बघून पोलिसांना डाऊट येऊ शकतो असं म्हणतो आणि गाडीमध्ये काहीतरी शोधू लागतो आणि त्याला गाडीमध्ये एक शाल सापडते आणि तेव्हा दीपक ती शाल नंदिनीच्या अंगावरती पांघरतो आणि सँडीला पुढे चल असं बोलतो. तर तेव्हा पोलीस कारजवळ येतात आणि सँडीला लायसन्स आहे का असं विचारतात. तर तेव्हा सँडी आहे ना असं म्हणून दाखवू लागतो. तर तेव्हा पोलीस मी मागितलं का आणि जर मागितलं ना तरच द्यायचं असं ओरडतात आणि मागे बघतात आणि काच खाली करा असं सांगतात आणि नंदिनीकडे बघून या ताई झोपलेल्या का आहेत, काही झालं आहे का यांना असं विचारतात. तर तेव्हा दीपक सर्दी झाली आहे असं म्हणतो. तर तेव्हाच सँडी खोकला झाला आहे असं बोलतो आणि दोघेसुद्धा एकमेकांच्या विरुद्ध उत्तर देतात. तर तेव्हा पोलिसांना शंका येऊ लागते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आजी दंगा करू लागते आणि एक तास झाला तरीसुद्धा सापडत नाही, चार चौघांच्या मध्ये लाज आणली तिने असं बोलू लागते. तर तेव्हा पार्थ आजी प्लीज नंदिनीबद्दल असलं काही बोलू नका, मला खात्री आहे त्या परत येतील असं म्हणतो. इतक्यात पार्थच्या मोबाईलवरती नंदिनीच्या फोनवरून एक व्हिडिओ येतो आणि तेव्हा चक्क नंदिनी त्या व्हिडिओवरती बोलत असते आणि पार्थ मला हे लग्न करायचंच नव्हतं आणि घरच्यांच्या दबावाखाली मी हे लग्न करत आहे असं ती सांगत असते आणि तो व्हिडिओ बघत असताना सगळ्यांना जोराचा धक्काच बसतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ दीपकने नंदिनीवरती दबाव आणून काढून घेतलेला असणार आहे का याच्यामागे अजून कोणतं कारण असेल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.